कोल्हापूरची संस्कृती, शहराचं सौंदर्य वाढवूया. मुंबई, पुणे, सांगली, बेळगावकडून कोल्हापूरमध्ये प्रवेश करताना सर्वांच्या लक्षात राहते ती तावडे हॉटेलजवळ असणारी स्वागत कमान. आलेल्या पाहुण्यांचं असं भारदस्त स्वागत करणं ही तर आपली परंपराच आहे. त्यामुळं आता शहरामध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांवर भव्य दिव्य अशा स्वागत कमानी उभारल्या जाव्यात. कोल्हापूरच्या बहुतेक प्रमुख चौकांना एक इतिहास आहे. या चौकांना विविध क्षेत्रातला वारसा लाभलेला आहे. जसं दसरा चौक हे संस्कृती, नाट्य, साहित्य अशा विविध क्षेत्रांचं प्रतीक आहे. त्याच पद्धतीनं अन्य चौकांनाही एक महत्त्व आहे. त्यामुळं अशा सर्वच चौकांचं सुशोभीकरण करण्यात यावं, जेणेकरून येणाऱ्या पर्यटकांना कोल्हापूरचा अभिमानास्पद वारसा समजेल. आयलँड किंवा अन्य प्रतिकृती वापरून अशा सर्वच चौकांचं सुशोभीकरण करणं हे अतिशय गरजेचं आहे. यासोबतच सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी स्वतंत्रपणे स्मशानभूमी देण्यात यावी. या तीनही प्रमुख विकास कामांसाठी S4A विकास आघाडी प्रयत्नशील राहणार आहे. या मागण्यांसाठी S4A विकास आघाडीच्या पाठीशी रहा आणि चौका चौकात, प्रमुख रस्त्यांवर मोठ्या अभिमानानं जिवंत ठेवूयात. होय, आम्ही काय म्हणतोय तेच खरं होणार.